श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दावती. काही वर्ष करुनी वस्ती मंगळवेढे सोडले. मोहोळामाजी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त. तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जले सेवकांनी परी नच मानिले त्वा. तेथुनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वच्छेने. तेथे एक अविध होता तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्याच्या गृहाप्रती. स्वामींसी जाणोनी ईश्वर मूर्ती चोळाप्पा करी आदर. योगयागादिक काही चोळाप्याने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळाप्याची चिंती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवर. दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळाप्याच्या गृहाप्रती आले कोणे एक यती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकामाजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत. की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी. गावात यती येऊन फार दिवस झाले. परी आम्ही श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाही ते भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अतज्ञानी. ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आत्ताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती उमली रायाची. खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली तुरी. चरणी भक्ती जडली तै. सकल सभा आनंदली समस्त पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजले स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसोद तृतीयोध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभ भवंतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.